Audio Jungle.
जय हिंद. तुम्ही पाहत आहात GN news. Bhusawal शहरातील यावल रोडवर आज वाहतूक शाखेमार्फत नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदीत ट्रॅक्टर, अवजड वाहन, टू व्हीलर, रिक्षा, ॲपे रिक्षा या सर्व गाड्यांच्या ड्रायव्हरांची ब्रीथ ॲनालायझर मशीनद्वारे तपासणी करण्यात आली. या नाकाबंदीच्या वेळेस सहा वाहनांचे ड्रायव्हर हे ब्रीथ ॲनालायझर मशीनद्वारे पॉझिटिव्ह आले. या सहा पॉझिटिव्ह आलेल्या ड्रायव्हरांवर कायद्यानुसार पुढील कार्यवाही करण्यास कार्यवाही करण्यात आली. यावेळी API Shri Mahale साहेब, भुसावळ ट्रॅफिक व सर्व अधिकारी वर्ग तसेच अंमलदार हजर होते. पाहत रहा GN news.
आज शहर वाहतूक शाखा भुसावळकडून आम्ही यावल रोडवर नाकाबंदी लावून अवजड वाहनं, ट्रॅक्टर, डंपर, पिकअप यांची सगळ्यांची तपासणी करतो आहे. ड्रंक अँड ड्रायव्हिंगच्या ब्रेथ ॲनालायझर मशीनद्वारे तपासणी करतो आहे आणि जे पॉझिटिव्ह येत आहेत त्यांच्यावर आम्ही खटला दाखल करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.